मिरजेत मोफत नेत्र तपासणी शिबिरातील एकशे सत्तर शिबिरार्थींना विवेक बंडू शेट्टे, अपर्णा शेट्टे यांच्या स्वखर्चातून मोफत चष्मे वाटप. पद्मावती शांती सेवा फाउंडेशनची एकोणीस वर्ष सेवेची परंपरा अखंड. मॉर्निंग ग्रुप मिरज आणि पद्मावती शांती सेवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी झालेल्या नेत्र तपासणी शिबिरातील शिबिरार्थींना मोफत चष्मे वाटप कार्यक्रम आज संपन्न झाला. अपर्णा विवेक बंडू शेट्टे यांनी विवेक बंडू शेट्टे यांनी गेले एकोणीस वर्ष रक्तदान शिबिर जनसेवेची परंपरा अखंड ठेवली आहे आणि हीच सेवा अखंड ठेवत प्रभाग क्रमांक चारमधील नागरिकांच्यासाठी भव्य रक्तदान शिबिर, मोफत नेत्र तपासणी शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्रभाग क्रमांक चारसह परिसरातील इतर नागरिकांनी सुद्धा या रक्तदान शिबिराला प्रचंड प्रतिसाद देत एकशे अठ्ठेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर नेत्र तपासणी शिबिरात दोनशे नव्वद नागरिकांची नेत्र तपासणीचा लाभ घेतला होता. नेत्र तपासणीमध्ये नवीन लागलेले नंबर आणि नंबर बदलले. एकशे सत्तर नागरिकांना विवेक उर्फ बंडू शेट्टे यांनी स्वखर्चाने चष्मे वाटप करून शिबिरार्थींना दिलासा दिला आहे. माजी सभापती निरंजन आवटी यांच्या हस्ते चष्मे वाटप करण्यात आले. ज्येष्ठ नागरिक अण्णासाहेब ढोले, अजकर शरीक मसलत, मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक, अथर्व शेट्टे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
शेटे यांच्या वाढदिवसानिमित्त जे रक्तदान शिबिर आणि डोळ्याची तपासणी आणि मोफत चष्मे वाटप जो कार्यक्रम घेतला होता आणि त्याच्यातलाच आज भाग म्हणजे चष्मा वाटपासाठी आज इथं कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित आपल्या या भागातले ढोले काका, शरीक मसलत साहेब, बंडूदादा आणि आपल्या अपर्णाताई वहिनी आणि इथं उपस्थित असलेले सगळेच ज्येष्ठ नागरिक, मी प्रथमतः आपल्या सर्वांचं इथं स्वागत करतो. खरं तर गेले एकोणीस वर्ष नुसता वाढदिवसच असे नाही, पण ज्या ज्यावेळी समाजामध्ये संकट येतं, समाजाला ज्या ज्यावेळी मदतीचा हात लागतो त्यावेळी आपल्या घरातला एक भाऊ, आपल्या घरातला एक मुलगा या भावनेनं बंडूदादा आणि त्यांचं परिवार सतत समाजसेवा करत असतात. वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान शिबिर असेल, गरिबांना मदत असेल, आपल्या विविध आरोग्य योजनामध्ये सहभाग असेल, विशेष त्यांचा उल्लेखनीय जर कुठला कार्यक्रम असेल तर दिवाळीच्या वेळी ज्याच्या घरी मयत झालंय त्याच्या घरी फराळ देऊन आपण पण त्या घरातला एक घटक आहोत ही भावना निर्माण होते. त्याच पद्धतीनं गणपतीला आपण बघितलं असाल, नववी असेल, अकरावी असेल, मिरजेत अनेक मंडळांच्या विसर्जनच्या वेळी ग्रामीण भाग असेल, शहरी असेल, लाखो लोक येत असतात आणि त्यांना अन्नदानाचं काम म्हणजे महिलांना रात्री कुठे जेवण मिळत नाही, लहान मुलांना जेवण मिळत नाही आणि त्यांना अन्न देण्याचं काम हे शेटे परिवार आणि बंडूदादा करत असतात. म्हणजे नेहमी एक सकारात्मक भूमिका घेऊन समाजामध्ये अनेक लोकांकडे पैसे असतात, पण देण्याची भावना महत्त्वाची असते, दायित्व महत्त्वाचं असतं आणि त्यातनंच हे शेट्टे परिवार आणि बंडूदादा करत असतात. हेच त्यात ह्याच्यातला आजचा कार्यक्रम आहे. मी बंडूदादांना भविष्य काळात शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा, आशीर्वाद त्यांना, अ, वहिनींना असू दे, ह्याच आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
तर तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे घडलेलं आहे. आणि आजपर्यंत मी रक्तदान, आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी, यावर्षी ज्यांनी नेत्र तपासणी केली त्यांच्यासाठी मोफत चष्म्याचं आम्ही केलं. पण भविष्यात माझ्या डोक्यात आत्ताच विचार आला, तुमच्या शरीरातील काही ऑपरेशन, शस्त्रक्रिया जर कोणी सांगितली तर तुम्ही आमच्याशी संपर्क करा, आम्ही ती योजनेत बसवून द्यायचं नक्कीच आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हाला तो आर्थिक भुर्दंड, आता आजकालच्या वैद्यकीय महाग इतकं महाग झाले वैद्यकीय सेवा, तर आम्ही आता मी इच्छा व्यक्त केली बाबा ह्या लोकांच्या गरिबांसाठी असतील, मिडल क्लास असतील की ज्यांना योजना असतात शासकीय योजना, पण त्या माहीत नसतात, पण यापुढे तुम्ही आमच्याशी संपर्क करून त्या तुम्हाला ज्या शस्त्रक्रिया आहेत या शासकीय योजनेत कसं बसवता येतील व कुठं काय करावं लागेल, कुठं काय पत्रव्यवहार करावा लागेल, कुठं जावे लागेल, हे नक्कीच आम्हाला तुम्ही एक मध्यस्थ म्हणून आम्ही तुम्हाला सेवा पुरवू. असं ह्याच्या आतापर्यंत जे तुम्ही आम्हाला सहकार्य केले, सेवा दिली, यापुढे असंही तुमचं सहकार्य असू दे असं मी काशी विश्वेश्वर भगवानापुढे प्रार्थना करतो. व आज तुम्ही शेट्टी कुटुंबावर जे प्रेम केलंय, तुम्ही सहकार्य केलंय, इथून पुढे असंच सहकार्य करा. मी कधीही तुम्ही अर्ध्या रात्री मला हाक मारा, मी नक्कीच तुमच्यासाठी धावत येऊ. नमस्कार.
Bureau report, S B N Marathi, Miraj.